उन्हाळा चालू झालेला आहे, म्हणजे उन्हाळ्याची चाहुल आपल्याला इथे लागलेली आहे. आणि उन्हाळ्यामधला आपला आहार जो असतो ना, आपण त्यामध्ये नेहमीच बदल करत असतो. कारण उन्हाळ्यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण जास्त पिण्याचं असतं आणि जेवण कमी जातं. अशा वेळेस हलकं फुलकं आणि पचनासाठी सुद्धा योग्य असेल असंच यापुढे आपण उन्हाळ्याविशेष थाळी बघणार आहे. आज आपली उन्हाळ्यातली पहिली थाळी इथे बनवून घेतोय, त्यामुळे आपण इथे मुगाचं वरण बनवून घेतोय. मूग हे शीत असतं, थंडावा देणारे हा एक घटक आहे, पदार्थ आहे, त्यामुळे मुगाचं वरण हे पचायला सुद्धा हलकं असतं. तर इथे मी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. थोडंसं हळद, हिंग, मीठ, तेल घालून डाळ शिजवून घ्यायची आणि त्यानंतर ना या पद्धतीने तडका द्यायचा. आता तडक्यासाठी काय वापरलेलं आहे, जिरी, मोहरी, लसूण ठेचलेला, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. तुम्हाला जर टोमॅटो यामध्ये घालायचा असेल तर टोमॅटो घालायचा, नाहीतर डाळ शिजतानाच त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा, म्हणजे डा टोमॅटोचा सुद्धा डाळीबरोबर चांगला गाळ होऊन जातो. आणि शिजवलेली डाळ यामध्ये घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि वरणाला चांगली एक खळखळून उकळी येऊन द्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही फोडणीचं वरण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता कांद्याच्या पातीची भाजी आवर्जून उन्हाळ्यामध्ये खायची. कांद्याच्या पातीमध्ये पाण्याचं प्रमाण जे असतं ना ते खूप असतं आणि शरीराला आपल्या पाण्याची गरज असते. तर इथे कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, लसूण असा ठेचून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि अर्धी वाटी मी इथे चण्याची डाळ घातलेली आहे. आता तुम्हाला चण्याची डाळ नसेल घालायची तर तुम्ही यामध्ये मुगाची डाळ किंवा शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. तर यापैकी तुम्ही काहीही घालू शकता. तर इथे आपल्या हिरव्या मिरच्या चिरून झालेल्या आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालून जिरी घातलेली आहे त्यामध्ये आणि ठेचलेला लसूण, हिरव्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. भिजून घेतलेली चण्याची डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि तेलामध्ये डाळ आपल्याला चांगली परतून घ्यायची, म्हणजे ती पटकनी शिजली जाते. डाळ परतून घेतली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांद्याची पात. आता कांद्याची पात इथे बारीक चिरू नका, कांद्याची पात शिजली की ती पूर्ण तिचा गाळ झाल्यासारखा होतो, म्हणून जरासं तिला मोठी चिरायची आणि पाठीमागचे जे कवळे कांदे असतात ते सुद्धा यामध्ये चिरून घालायचं, म्हणजे कांद्याच्या पातीची भाजी खायला खूप छान लागते. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि फक्त आपल्याला मोजून पाच मिनटं यावरती झाकण ठेवायचं. पाच मिनटापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही. जास्त वेळ जर झाकण ठेवलं तर कांद्याच्या पातीची भाजी ही हिरवीगार न दिसता काळपट किंवा पिवळसर दिसते, म्हणून झाकण जास्त वेळ नाही ठेवायचं. आता पाच मिनिट झालेले, झाकण आपण काढून घेतलेले, तरी पण भाजीमध्ये पाणी आहे.
झाकण न ठेवताच भाजीचं पाणी आपल्याला इथे आटवून घ्यायचे, म्हणजे पूर्ण सुकवून घ्यायचे. गॅस इथे तुम्ही थोडासा मोठा ठेवला तरी चालेल. तर बघू शकताय कांद्याच्या पातीतलं पूर्ण पाणी उडून गेलेले आणि भाजी आपली छान इथे बनून तयार झालेली. भाजी आपली बनून तयार झालेली आहे. आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या मी सुरुवातीला सांगितलं आहे की आहारामध्ये आपण बदल करत असतो. तर आहारामध्ये आपण काय करत असतो, आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण कोशिंबीर, ताक, दही हे आवर्जून आपण आपल्या ताटामध्ये वाढून घेत असतो. तर इथे आपण सगळ्यात पहिली कोशिंबीर बनवून घेतोय. आहारामधला आपला बदल म्हणून आपण कोशिंबीरचे इथे दह्याची कोशिंबीर बनवून घेतोय. त्यासाठी एक टोमॅटो, एक कांदा, एक काकडी, एक गाजर, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर जितकं बारीक होईल ना तितकं बारीक इथे चिरून घ्यायचं. किसून घेण्यापेक्षा चिरून घ्यायचं, म्हणजे ह्या फळभाज्यांना पाणी सुटत नाही. आता यामध्ये एक चमच्याभर साखर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि परत कोशिंबीर आपल्याला खालीवर हलवून घ्यायची. आता मी दही घातलेलं नाही अजून, पण दही घालायच्या अगोदर तडका घालून घ्यायचा आणि मग दही घालायचं. जर तुम्ही दही घातलं आणि मग त्यावरनं तुम्ही जर तडका घातला तर दही फुटतं आणि त्या कोशिंबीरला खूप सारं असं पाणी सुटतं. म्हणून इथे तडका बनवून घेतलेला, एक पळी तेल गरम केलं, जिरी, मोहरी, हिंग, कढीपत्ता घालून हा तडका आपल्याला कोशिंबीरमध्ये घालायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि मग आपल्याला यामध्ये दही घालायचं. आता दही कोणतं घालायचं कोशिंबीर बनवताना, तर म्हशीच्या दुधाचं दही एकदम घट्टसर घट्टसर असं खापवरती निघणारं दही यामध्ये घालायचं. दही घालून घेतलं की आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर थोडासा घाला, जास्त घालू नका, नाहीतर चव फार वेगळी लागते. तर इथे आपण बघू शकता छान असं घट्टसर दही घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित कोशिंबीर हलवून घेतलेली आहे. आणि शक्यतो दही हे थंड घालायचं, थंड घातल्यामुळे दह्याला पाणी अजिबात सुटत नाही. कोशिंबीर बनवून झालेली आहे आणि कोशिंबीर सगळ्यात शेवटी बनवायची आहे. त्यानंतर ना इथे आपण भात शिजवून घेणार आहे. नेहमीप्रमाणे तांदूळ धुवून घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, पाणी घालून कुकरला अगदी तीन चार शिट्ट्यांमध्ये आपला भात मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतो. चपातीचं पीठ तर सगळ्यात पहिलं मळून ठेवलं होतं. नेहमी तुम्ही जेव्हा जेवणाची सुरुवात कराल तेव्हा चपातीचं पीठ सुरुवातीला मळून ठेवायचं. बाकीच्या भाज्या आणि बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजतं, त्यामुळे चपाती चांगली मऊ येते, चांगली फुलते आणि खायला एकदम रुचकर लागते.
तर इथे मी पीठ मळून ठेवलं होतं, चपाती आपण लाटून घेतोय. आता तुम्ही नेहमीप्रमाणे जशा चपात्या लाटताय तशाच तुम्ही इथे चपात्या लाटून घेऊ शकता. तर चपाती भाजताना गवळी गवळी उलटायची, तेल लावायचं आणि मग चांगली भाजून घ्यायची, म्हणजे चपाती चांगली भाजते. आणि थोडीशी चपातीला असं हलकंसं असं डाग पडून द्यायचा, म्हणजे चपाती चांगली भाजल्यासारखी वाटते. तर चपात्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण थाळी बनवून घेतोय. जेव्हा आपण जेवणाचं ताट असो, नैवेद्याचं ताट असो, सुरुवात ही भातापासून करायची. भात ठेवून घेतलाय, वरण आपल्याला वाटीभर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कांद्याच्या पातीची भाजी ठेवायची आहे, कोशिंबीर ठेवायची आहे. आणि उन्हाळ्यात आपण लोणचं आवळ्याचं किंवा आंबट गोड लिंबाचं लोणचं आपल्या आहारामध्ये त्याचा समाविष्ट करायचा. कैरीच्या लोणच्यापेक्षा हे लोणचं हेल्दी असतं, शरीरासाठी चांगलं पोषक असतं आणि त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही, कारण त्यामध्ये मिठाचं जे प्रमाण असतं ते कैरीच्या लोणच्यापेक्षा कमी असतं. आहारामध्ये आपलं मिठाचं प्रमाण जे असतं उन्हाळ्याचं ते कमीच ठेवायचं असतं. तर अशा पद्धतीने आज आपण उन्हाळा विशेष आपली पहिलीच हलकी फुलकी अशी साधी थाळी बनवून घेतलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.